Vyanki आणि जयंतचं नातं आणि त्यांचं सत्य आलं Janhavi समोर. Siddhuचा जीव धोक्यात, भावना करू शकेल का त्याची मदत? lakshmi niwas या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन एक्साइटिंग धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे Siddhu आणि भावनामधली जवळीक वाढते. दोघंही गरब्याच्या कार्यक्रमाला पोहोचतात. तिथे Siddhuचे मित्र येतात आणि म्हणतात की चल Siddhu, आता आपल्याला जावं लागेल. त्यावर भावना विचारते की एवढ्या रात्री आता तुम्ही कुठे जाताय? त्यावर Siddhu तिला म्हणतो की गरब्याचे दिवस सुरू आहेत आणि रात्री काही चुकीच्या गोष्टी सुद्धा घडतात, त्यांनाच गस्त घालण्यासाठी आम्ही सगळ्यांची मुलींची मदत करण्यासाठी थांबलेले असतो. या सगळ्यावर Siddhuचं हे मत ऐकून भावना खूप खुश होते. त्यानंतर बघायला मिळतंय की दुष्यंत मात्र Siddhuची वाट पाहत थांबलेला आहे, कारण त्याने नवीन डाव आखलेला आहे. त्याचं म्हणणं आहे की राजाचा जीव जसा पोपटात असतो तसंच भावनाचा जीव Siddhuत आहे आणि आता Siddhuलाच या चॅप्टरमधून आपल्याला बाहेर करायला हवं आणि तो Siddhuची किडनॅपिंग करतो. दुसरीकडे बघायला मिळतंय की जयंत आपला मित्र सचिन याला सगळं काही सत्य सांगतो. तो म्हणतो की मला खूप लेट कळलंय की व्यंकीच अर्जुन आहे आणि यावर सचिन म्हणतोय की तुझ्यामुळेच त्या अर्जुनचा आवाज गेला आहे, कारण तूच त्याला बोरवेलमध्ये ढकललं होतंस. आणि हे सगळं या दोघांचं बोलणं Janhavi ऐकते. तर सध्या तरी एकीकडे Siddhuचा जीव धोक्यात आहे, तर दुसरीकडे जयंतचं सत्य Janhavi समोर आलेलं आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता ही नेमकी गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतो. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.